समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. खटाव माण तालुक्यातील प्रमुख देवालय शक्तिपीठ मार्गावर आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सकारात्मक चर्चा झाल्याचे ठोस प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी केले आहे. निमसोड शितोळे नगर अंबवडे रस्त्यासाठी सुमारे 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल मंत्री जयकुमार गोरे यांचा नागरी सत्कार तसेच संयोजक संजय शेठ शितोळे यांच्या 61 सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, प्राध्यापक बंडा गोडसे, नंदकुमार मोरे, धनंजय चव्हाण, अनिल माळी, शशिकांत मोरे, जयवंत पाटील, डॉक्टर विवेक देशमुख, भरत जाधव, सचिन माळी, गणेश गोडसे, हनुमंत भोसले, अक्षय थोरवे, अजित देशमुख, सुनील मोरे, श्रीकांत देवकर, छगन शितोळे, बाबासाहेब जाधव, दिलीप देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंत्री गोरे यांनी परराज्यात उद्योग व्यवसाय करत असताना गावच्या सार्वजनिक जीवनात सक्रिय राहत असल्याबद्दल संजय शेठ शितोळे आणि युवा नेते सूरज शितोळे यांच्या कामाचे कौतुक केले. माजी आमदार डॉक्टर येळगावकर यांनी मंत्री जयभाऊंच्या प्रयत्नामुळे उरमोडीसाठी स्वतंत्र कॅनॉल मंजूर झाल्याचे सांगितले. तसेच आरफळ ऐवजी स्वतंत्र कॅनॉलचे पाणी आणल्याने वाढीव पाणी मिळणार असल्याचेही नमूद केलं. यावेळी महिलांसाठी खास लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. यातील विजेत्या 21 महिलांना वेगवेगळे आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच सिनेमास्टिक रील स्पर्धेचे बक्षीस वितरणही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास निमसोड जिल्हा परिषद गटातील भाजपा कार्यकर्ते तसेच हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा उद्योजक सूरज शितोळे यांनी प्रास्ताविक केले. चंद्रकांत कोकाटे यांनी सूत्रसंचालन केले.
सन्मान्य व्यासपीठ व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वचा मनापासून आभार मानतो. भाव, पहिल्यांदा बोलतोय, काही चुकलं तर क्षमा असावी भाऊ. सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री व सोलापूरचे पालकमंत्री, महाराष्ट्र मान खटावचे लाडके आमदार जयकुमार गोरे भाऊंचा आपण इथं सत्कार समारोह घेत आहे. आपण सर्व उपस्थित असल्यामुळे आपला सर्वांचा मनापासून आभार मानतो. भाऊ, आपण निमसोडवरती आजपर्यंत कुणीही एवढं प्रेम केलं नाही भाऊ. तुम्ही पहिल्यांदा आमच्या निमसोडसाठी, शितोळेनगरसाठी 5 कोटी 18 लाख दिल्यापासून मनापासून पूर्ण निमसोड व शितोळेनगर तर्फे तुम्हाला मनापासून आभार आहे भाऊ. भाऊ, आपलं नाव पूर्ण महाराष्ट्रात आता सध्या चर्चेत आहे भाऊ. येणाऱ्या काळात पूर्ण भारतात होईल ही आमचे निमसोड व शितोळेनगरच्या वतीनं प्रार्थना आहे भाऊ. जय भवानी आयला भाऊ.
मी तर आहेच आहे.
आमचे शशीभाऊ आहेत, बाकी सगळी महेंद्रराव मागं बसलेत, ती सगळी टीम आमची आहे. या टीम सोबत आता आपण सगळेजण मिळून या गावाच्या भागाचा विकासाची भूमिका घेऊन पुढे चाललोय आणि त्यामध्ये आता नंदूदादाची भर पडलेली आहे. पण हे सगळं होत असताना तुम्ही काळजी करू नका. शशीभाऊ म्हणले आमचे, पलीकडे गाडगे साहेब बोलताना म्हणले निष्ठावंतांना न्याय द्या. आता निष्ठावंताचा न्याय मी सोलापूरपासून कोल्हापूरपासून सगळीकडे ऐकतोय, पण काळजी करू नका, न्याय आलेल्याला मिळेल आणि न्याय निष्ठावंताला मिळेल. त्यामुळे चिंता करू नका. शेवटी आपण या सगळ्या गोष्टी करत असताना आपण सगळ्यांना सोबत घेऊन जायची तयारी आपली असली पाहिजे. मोठा माणूस कोण असतो? जो सगळ्यांना स्वीकारतो तो मोठा असतो आणि चुकीच्या गोष्टीला ठामपणे विरोध करतो हेही त्या निमित्तानं त्याचं महत्त्वाचं काम असतं. तेव्हा चिंता करू नका. या ठिकाणी संजय शेठ, आपल्या कार्याचा विस्तार खूप मोठा आहे. हैदराबादमध्ये आपण व्यवसाय करताय, अनेक ठिकाणी आपण बघतो, अनेक व्यावसायिकांना मदत करण्याची भूमिका आपण घेतली आणि खास करून सूरज सारखा चांगला मुलगा आपल्या पोटी जन्माला आला, खरं तर तुमच्या नवरा बायकोचं भाग्य आहे. कारण काय सांगू तुम्हाला, किती मोठं ऐश्वर उभं राहिलं, पोराला कळायला लागलं की पोरगा लाता मारायला चालू करतो. रेमंडचे कपडे इथं कुणी कुणी घातलेत माहिती आहे तुम्हाला? एक खूप मोठा गौतम सिंघानिया म्हणून एक उद्योगपती आहे आणि त्याच्या बापाचं नाव काय आहे का लक्षात कुणाच्या? गौतम त्या मुलाचं नाव आहे.
झाल्यात. आता सगळ्या गोष्टी या ठिकाणी बोलणं आता उचित नाही, पण एक अत्यंत कर्तबगार, एक अत्यंत समंजस आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा नेता आहे. मला परवा एका तालुक्यातल्या एका छोटमोट कार्यकर्त्यानं असं केलं की बघा आता तुम्हाला आमदार असून बोराटवाडीला जावं लागतंय. अरे आम्हाला अभिमान आहे, कारण या मतदारसंघामध्ये खरं म्हणजे मुख्यमंत्रीपद मिळालं होतं, बाहेर निवडून आले होते बाबासाहेब भोसले, पण मुख्यमंत्री आपल्या खटाव तालुक्याला मिळालं. काय केलं आपण लोकांनी? भाऊ ज्यावेळी ते कळलोणमध्ये आले, पहिला त्यांचा कार्यक्रम होता त्या दिवशी कळलोणमध्ये सगळे दिवे घालवले अंधार.
मेणबत्तीच्या प्रकाशात त्यांना कार्यक्रम करावा लागला. आणि त्यानंतर ते सातारकडे येत असताना कातर खटावमध्ये त्यांच्या गाडीवर चढून बोंबा मारल्या आपल्या ह्या तालुक्यातल्या लोकांनी. म्हणजे अशा तऱ्हेनं तालुक्याला चांगलं एखादं पद मिळालं तर त्याची अशी अवहेलना करायची. पण आता त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ पद आपल्याला मिळाले. अरे मुख्यमंत्री काय, मुख्यमंत्र्यांचा अत्यंत जवळचा कार्यकर्ता आणि जो ग्रामविकास मंत्री आहे.
प्रतिनिधी सूरज भांडवलकर, LR Patil.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.